तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची इच्छा आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण मला तुम्हाला आज एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही बिझनेस करण्यासाठी क्वालिफाय करताय का किंवा तुम्ही पात्र आहात का? नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. 2011पासून आम्ही चावडीच्या माध्यमातून व्यवसाय कसे सुरू करायचे किंवा एखादा व्यवसाय निवडला तर मग त्याचं dos don'ts pros cons training प्रोग्रामच्या माध्यमातून सांगायचं काम करतो, राईट? बऱ्याच वर्षांपासून लोकांशी बोलताना, ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये भेटताना, आता ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आहेत आमच्याकडे वेगवेगळ्या उद्योगांचे, पण जेव्हा BCP सारखा प्रोग्राम असतो किंवा जेव्हा झूम मीटिंग घेऊन, चार्जेबल झूम मीटिंग घेऊन लोक जेव्हा मला भेटतात, तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की जेव्हा मी लोकांना प्रश्न विचारतो की तुम्हाला बिझनेस का सुरू करायचा, तुम्हाला व्यवसाय का सुरू करायचा, बरेच लोक म्हणतात की सर काय होतं, आमची इच्छा होती राव, करायचं होतं काहीतरी स्वतःचं, नाही तर का करायचं होतं, मग हे जेव्हा करायचं होतं ना काहीतरी स्वतःचं, असं जेव्हा टोन येतो ना तेव्हा ते स्वतःचं काहीतरी करण्याच्या भावनेमध्ये कुठंतरी गडबड अशी जाणवते जी तुमची नाहीये. हे तुम्ही कन्फर्म करा की कोणाचं तरी बघितलं, कोणाला तरी वाटलं, असं वाटलं की यार हे नोकरीत काय होणार नाही आणि म्हणून बिझनेस सुरू करायचा, किंवा कोणाची तरी सक्सेस स्टोरी बघितली म्हणून मग आपल्याला वाटतं की यार पटकन पैसा कमवायचा मार्ग, स्वतःच्यासाठी मेहनत करायचा मार्ग म्हणजे स्वतःचाच बिझनेस करणं. याच्यात गडबड काय होते माहिती आहे का? मी मागच्या बऱ्याच दिवसांपासून सातत्याने कोविड नंतरची मागची 2-3 वर्ष एक गोष्ट बघतोय, बेसिक थॉटमध्ये प्रॉब्लेम आहे. आम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये जेव्हा mindset, time management, eligibility criteria अशा व्हिडिओ टाकतो तो लोक म्हणतात हे काय तुम्ही मोटिवेशनल सांगता. अरे हे मोटिवेशनल नाहीये, हे बेसलाईन आहे. म्हणजे बिझनेस सुरू करताना फक्त machinery, production process, raw material, marketing हे महत्वाचं नाहीये. यापेक्षाहून जास्त महत्वाचं आहे झाडाच्या खालची मुळं पक्की होणं सगळ्यात पहिलं, राईट? आत्ता बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम काय आलाय, <coughs> जमिनीवरती पटकन झाड उगवायचं, खाली मुळं नाही पक्की करायची, राईट? आत्ता म्हणतात की थोडासा पाया घेऊ, बास झालं, आमचा भरपूर आमचा लय अनुभव आहे आणि आम्ही लय बघितलेलं आहे मार्केटमध्ये. ती युट्यूबवरती व्हिडिओ बघून बघून घोटाळा असा होतो की त्याच्यामुळे बेस पक्का करण्याची कन्सेप्टच गोंधळात चालली आणि त्यामुळे व्यवसाय बंद पडण्याचं प्रमाण प्रचंड आहे. आता तुमचं कोर छोटा आहे, म्हणजे तुम्ही जे काही समजा मी नगरमध्ये राहतोय तर माझ्या आसपासच्या भागात मी जेवढे व्यवसाय बघितलेत आणि जेवढे बंद पडताना बघितले, माझा अनुभव तेवढाच छोटा असेल. मी ब्रॉडली महाराष्ट्रात काय चाललंय, भारतात काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, पॉझिटिव्ह काय, निगेटिव्ह काय, एखादा व्यवसाय सुरू करायचा तर फक्त पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन किंवा मशिनरीची इन्फॉर्मेशन महत्वाची नसून त्या बिझनेसमध्ये डूज डोन्ट्स प्रोज कॉन्स काय या दोन्ही बाजू समजून घेतल्या पाहिजेत, राईट? आता आपला ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्म आहे, ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्मवर काय होतं की मशिनरीची माहिती मिळते, राईट? मग मशिनरीची माहिती मिळते, लोक नुसतं फोन करतात. आता उदाहरण सांगतो, काही वेळापूर्वी कॉल सेंटर फोन आला, ते फ्रोझन कॉर्न प्रोसेसिंग रिलेटेड मला जरा मशिनरीची माहिती पाहिजे.
आमच्या एक्झिक्युटिव्हने विचारलं की नेमक्या कोणत्या मशीन पाहिजेत? नाही ते काय माहीत नाही, ते तुम्ही सांगा, मग आम्हाला तो बिझनेस करायचा आहे. मग आमच्या एक्झिक्युटिव्ह विचारलं मग तो बिझनेस का करायचा? नाही तो बरा बरा वाटला. अरे मग गाढवा, तुला अजून त्या मशिनरी कोणत्या लागतात ते माहीत नाही ना, त्याच्या स्पेसिफिकेशन माहिती. डायरेक्ट मशिनरी वेंडरला तू संपर्क करतोय, मग तो काय तुला सांगणार आहे? आणि जर त्यांनी सांगितलं तर तो त्यातल्या निगेटिव्ह साईड सांगणार आहे. मग ही मशिनरीची माहिती घेण्यापूर्वी अगोदर तो बिझनेस नेमका काय आहे, त्याच्यामध्ये काय नेमके लागतं, त्याचं तयार केलेलं प्रोडक्ट खरंच विकलं जाईल का, कसं विकलं जाईल, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? मग हे जर नाही केलं तर बिझनेस बंद पडण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे, जे तुमच्या बाबतीत पण होणार आहे. म्हणूनच तुम्हाला मला प्रश्न विचारायचा की कुणीतरी तुम्हाला विचारतंय का की are you qualified for a business, म्हणजे तुम्ही बिझनेस करण्यासाठी पात्र आहात का? हा जो प्रश्न आहे, आजचं हेडिंग आहे ना, हे त्यासाठीच आहे. कारण कोणताही व्यवसाय करताना काही 5 बेसिक फंडामेंटल स्टेप्स आहेत. नंबर 1 की तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये का लॉन्च होतंय त्याचं कारण काय. नंबर 2, जर प्रोडक्ट तुम्ही मार्केटमध्ये लॉन्च केलं किंवा तुमचा बिझनेस सुरू केला तर कुणीतरी तुमचं प्रोडक्ट का घ्यावं. नंबर 3, तुमच्यात असा काय USP आहे की लोकांनी ते घेतलंच पाहिजे कारण त्यांना ऑप्शनच नाही, असा काही USP तुमच्याकडे आहे का. नंबर 4, तुम्ही कोणत्या ट्रिक्स अँड टेक्निक्स इतरांपेक्षा वेगळ्या वापरणार आहात म्हणून लोकांनी तुमचं प्रोडक्ट घेतलं पाहिजे. नंबर 5, तुम्ही सुद्धा क्वालिटी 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 नावाचंच प्रोडक्ट मार्केटला विकण्याचा विचार करताय का? कारण क्वालिटी ऑलरेडी प्रोडक्टमध्ये असतेच, पण तुम्ही पण फक्त आमचं क्वालिटी आहे <coughs> आणि रिझनेबल रेट आहे म्हणून लोकांनी घ्यावा असा विचार करताय का? जर या प्रश्नांची उत्तरं तुमच्या फेवरमधली असतील तर गडबड आहे, प्लीज नका बिझनेस सुरू करू. हो हो, नका बिझनेस सुरू करू, कारण याच्याने गडबड काय होणार आहे, तुम्ही बंद पडणार, पण तुम्ही बंद पडल्यानंतर तुमच्यानंतर असंख्य लोक बंद पडणार आहेत. आम्ही ट्रेनिंग प्रोग्राम म्हणजे चावडीतले ट्रेनिंग प्रोग्राम नक्की काय कन्सेप्ट आहे तुम्हाला माहिती आहे, पेड बेसिसवर आहेत, 5-7 हजार रुपये 10,000 रुपये चार्जेस लागतात. ट्रेनिंग प्रोग्राम हे ना बेस पक्का करणारं मॉड्यूल आहे, कारण चावडीचं ट्रेनिंग प्रोग्राम एखादा बिझनेस कसा सुरू करावा याची माहिती नाही देत, तर तो बिझनेस काय नाही याच्याबद्दल माहिती देतो. काय फरक आहे दोन्हीबद्दल सांगू शकाल मला? मला कमेंट करून सांगाल की नक्की फरक काय दोन्ही गोष्टीमध्ये? एखादा बिझनेस कसा सुरू करावा याच्याविषयी नाही माहिती मिळत, हा बिझनेस कसा नाही याच्याविषयी माहिती मिळते. कारण तुम्ही ज्या व्यवसायामध्ये स्वप्न रंगवताय ना उतरण्याचे, ते ऑलरेडी कोणी ना कोणी करत असतं. बरं नॉर्मली आहे, म्हणजे युट्यूबवर लोक व्हिडिओ बघतात आणि सर ते टिश्यू पेपरचं मला फार छान वाटतंय, टिश्यू पेपरबद्दल तुमचं काय मत आहे, किंवा ते ॲल्युमिनियम फॉईलचं सर आम्हाला फार भारी वाटली मशीन, किंवा सर अगरबत्तीचं करतोय, म्हणजे ती आयडिया कुठून आली, नाही ते जरा व्हिडिओ बघितला. अरे पण लोकलला फिर ना मित्रा, कर ना मार्केट सर्वे थोडासा. हे बेसिक फ्रंटलाईन क्लिअर नसल्यामुळेच गोंधळ वाढतो आणि मग म्हणजे सुरू तर होऊन जातो लोकांचं, फक्त हौस होती, नंतर तो बिझनेस काही चालत नाही आणि मग नंतर मग अख्खं आयुष्य आपण म्हणायला मोकळे की माझी फसवणूक झाली. पण या जगात लोक स्वतःची चूक झाली कधी ऍक्सेप्ट करत नाहीत, त्याच्यामुळे गडबड वाढते. सो त्यामुळं प्रॅक्टिकल पॅरामीटर्सवर जर एखादा व्यवसायाचा अभ्यास केला, अनालिसिस केलं, तर खूप काही शिकायला मिळतं. आम्ही पण जे 15 वर्षाच्या अनुभवातून जे शिकलोय आणि आजही शिकतोच आहे ना, म्हणजे एखाद्या व्यवसायाला अनालिसिस करणं आम्ही शिकलोय. त्यामुळं एखादा व्यवसाय पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही साईड मार्केटमधले ऐकून घेण्याची तयारी, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, कोण कोणत्या ट्रिक्स वापरतंय, कोणती मोठी एखाद्या कंपनी ट्रिक आपल्याला आपल्या छोट्या उद्योगात वापरता येईल का, यासारख्या गोष्टी समजून घेतल्या तर निश्चित ना व्यवसाय चालू पण शकतो, टिकू पण शकतो. आणि मग आपल्याला म्हणायला हरकत नाही की आपण आपला जो नवीन बिझनेस आहे त्यालासाठी क्वालिफाय करतोय की यार मला कळतंय की मार्केटला काय हवंय, मी माझी इच्छा आहे पण मार्केटला जे हवंय ते प्रोडक्ट मार्केटला विकतोय, <coughs> माझ्या प्रोडक्टमध्ये USP आहे, माझ्या प्रोडक्टमध्ये वेगळे पण काहीतरी आहे, माझं प्रोडक्ट प्राइस कॉम्पिटेटिव्ह पण आहे पण त्याच्यामध्ये डिफरन्शिएशन पण आहे, असं अझम्पशन आणि मार्केटला त्याची गरज पण आहे, डिमांड पण आहे. अशा 5-6 पॅरामीटर्सवरती थोडासा शांतपणे अभ्यास करा. फक्त इच्छा असून प्रश्न सुटत नाही. लोन होतंय म्हणून बिझनेस सुरू करत असाल तर अजून मूर्खपणा आहे. सबसिडी मिळवायची म्हणून बिझनेस सुरू करत असाल तर अजून महान वेडेपणा आहे. आणि हे सगळं जर टाळलं तर निश्चित तुमचा व्यवसाय चांगला सुरू होऊ शकतो. हे सगळं कुठून येतं माहिती आहे का? जेव्हा BCPत लोक भेटतात, झूमला भेटतात, तर BCP वर्षभराचा असतो. आम्ही ना BCPत पॉलिशिंग करतो, म्हणजे पहिल्या दिवसापासून लोकांना घासून घेतो. असं मला वाटतं की प्रश्न विचारायला शिकायचे, आम्ही त्यांना प्रश्न विचारतो. बरेच लोक BCP वैतागून सोडून देतात माहिती आहे का, आणि जे मग कॉन्स्टंटली राहतात ते वेगवेगळे प्रश्न विचारत चालतात, step by step process follow करतात, काहीतरी डाऊट्स विचारतात, पर्सनल लेवलला व्हॉट्सअपला चर्चा करतात. मग त्याच्यामुळे काय होतं, दर आठवड्यातून आमचं भेटणं होतं, दर आठवड्यातून बोलणं होतं आणि मग त्याच्यामुळे हँडहोल्डिंग सपोर्ट राहतो. जे छोटे मोठे छोटे मोठे जे प्रॉब्लेम्स आहेत ते एक एक करून बाजूला निघतात आणि मग पुढे चालतो. अर्थात चावडी ही एक कमर्शियल कन्सल्टिंग आणि ट्रेनिंग कंपनी. आम्ही चार्जेबल सगळ्या सर्व्हिसेस देतो. कोणत्याही उद्योगांची माहिती आम्ही पैसे घेतल्यानंतर देतो. फुल टाइम हे आमचं प्रोफेशन आहे, इथपर्यंत सगळं ठीक आहे. पण आम्हालाही असं वाटतं की आमच्याकडे येणारा कस्टमर जर त्याला त्यातली माहिती नसेल तर मग त्यांनी काय करावं, मग आम्हाला माहीत नाही, मग आता तुम्ही सांगा ना. हे एज्युकेशन जे आहे, कारण आमची एज्युकेशन कंपनी आहे ना, आम्ही हे चार्जेबल आमचा फॅसिलिटी आहे. आम्ही त्यासाठी काय केलं, उद्योग मंथन नावाचा एक प्रोग्राम डिझाईन करून ठेवला. उद्योग मंथन काय करतो मग, बिझनेस कुठे करावा, कसा करावा, कोणता करावा, कोणत्या भागात कोणता व्यवसाय चालेल, तुम्हाला कोणता बिझनेस सूट करेल, या सगळ्या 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 प्रश्नांची माहिती उद्योग मंथनमध्ये मिळत असते, राईट. सो तुम्हाला जर काय करावं हे सुचत नसेल तर उद्योग मंथनला या. जर काय करायचं हे कन्फर्म झालं असेल तर त्या विषयाचा ट्रेनिंग प्रोग्राम किंवा BCP प्रोग्रामला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला हँड होल्डिंग सपोर्ट किंवा ट्रेनिंग प्रोग्राम चावडीकडून मिळेल, राईट. सो विचार करा, प्लॅन करा आणि जर तुम्ही क्वालिफाय करत असाल तरच बिझनेस सुरू करा. धन्यवाद.